जॉन फिलिप सारखा सामाजिक कार्यकर्ता दौंड नगरपालिकेमध्ये नगरसेवक झाला पाहिजे. ज्येष्ठ नगरसेवक नंदुभाऊ पवार. दौंड शहरातील सामाजिक कार्यकर्ते जॉन फिलिप यांच्या माध्यमातून कार्यरत असलेल्या सद्भावना सामाजिक प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून दोन ऑक्टोबर रोजी गेल्या सत्तावीस वर्षापासून भव्य असे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात येते. या शिबिराची सुरुवात राष्ट्रपिता महात्मा गांधी, लालबहादूर शास्त्री यांच्या प्रतिमेला प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून सुरुवात केली जाते. यावेळी एकशे चौदा बॅग रक्त संकलित करण्यात आले. या शिबिराला दौंड तालुक्याचे माजी आमदार रमेश थोरात, दौंड शुगरचे संचालक वीर धवल जगदाळे, माजी नगराध्यक्ष प्रेमसुख कटारिया, प्रसिद्ध उद्योगपती स्वप्नील शेठ शहा आदींसह मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी माजी ज्येष्ठ नगरसेवक नंदुभाऊ पवार या कार्यक्रमप्रसंगी म्हणाले की, जॉन फिलिपसारखा सर्व जाती धर्मातील लोकांना सोबत घेऊन गेल्या सत्तावीस वर्षापासून समाजासाठी झटत आहे. अशा कार्यकर्त्याला दौंड नगरपालिकेमध्ये संधी देण्याची गरज आहे. यावेळी माजी उपनगराध्यक्ष धुमाळांना काळू शेठ हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सचिन रोडे, बबलू नाईक, योगेश कांबळे, गजानन शिंदे, O S Dias, Shakeel Patel, Satish Gadilkar, Michael Bhosale, James Swami, Ganesh Bhosale व लाईन बॉईज मित्रपरिवार यांनी प्रयत्न केला. दौंड ब्लड बँकेच्या वतीने रक्त संकलित करण्यात आले. Star One Maharashtra न्यूजसाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी राजेंद्र सोनवलकर, दौंड.
त्यांचे सर्व सहकारी धुमाळांना, कालुशेठ व त्यांचे सगळे मंडळातले पदाधिकारी, तरुण मित्रांनो, गेल्या सत्तावीस वर्ष ही संस्था चालवणं आणि सातत्याने त्याच्यामध्ये प्रगती करणं ही काही छोटी बाब नाही आहे. परंतु समाजामध्ये असे समाजसुधारक असतात की ते प्रसिद्धीपासून लांब राहतात. परंतु माझी विनंती आहे, या महात्मा गांधीच्या आणि लाल बहादूर शास्त्रीच्या जयंतीच्या निमित्ताने आज दसऱ्याचा सण आहे. जॉनसारखा धाडसी कार्यकर्ता, युवक सगळ्यांना बरोबर घेऊन, अनेक जाती जमातीच्या लोकांना बरोबर घेऊन सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत आहे. येणाऱ्या काळातली आता होत असलेली दौंडची नगरपालिकेची निवडणूक आहे. माझं स्वतःचं अनेक वर्षापासूनचं स्वप्न आहे की जॉनसारखा कार्यकर्ता हा नगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून आपण निवडून दिलं पाहिजे. खऱ्या समाजाच्या हिताचे प्रश्न सोडवण्यासाठी, या भागाची प्रगती करण्यासाठी जॉनसारखा खंदा कार्यकर्ता तुम्हाला आम्हाला सगळ्यांना प्राप्त होऊ शकतो. एवढंच या दसऱ्याच्या निमित्ताने त्याला आणि त्याच्या कार्याला आणि त्याच्या सर्व सहकाऱ्यांना माझ्या वतीने शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज दोन ऑक्टोबर गांधी महात्मा गांधी जयंतीचा कार्यक्रम संपूर्ण देशामध्ये फार मोठ्या थाटामाटात साजरा होत आहे. या ठिकाणी आज दौंड शहरामध्ये सुद्धा गेली सत्तावीस वर्ष सद्भावना सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीनं रक्तदान शिबिराचा कार्यक्रम गेले अनेक वर्ष, सत्तावीस वर्षे केला जात आहे. याचा सार्थ अभिमान दौंडकरांना निश्चितपणानं आहे आणि म्हणून या ठिकाणी अळवताते असतील आमचे आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी अतिशय मनापासून या सर्व गोष्टीमध्ये लक्ष घातल्यामुळं गेली सत्तावीस वर्षे हा अतिशय कार्यक्रम वेगानं पुढं जात आहे. त्याच्या निश्चितपणानं मी त्यांना मनापासूनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.